सातपूरच्या श्रमिक नगरमधील गणेश कॉलनीमध्ये राहणाऱ्या मोहन मधुकर थोरात, वय वर्ष 40, यांच्यावर मंगळवारी रात्री 7 ते 8 युवकांनी प्राणघातक हल्ला केल्याची धक्कादायक घटना घडली असून हल्लेखोर सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालेत. या घटनेमध्ये त्यांच्या हाताला गंभीर जखम झाली आहे. परिसरात भीतीचं वातावरण पसरलं आहे. मोहन थोरात हे रात्री आपल्या घरी असताना काही अज्ञात युवकांनी त्यांना घराबाहेर बोलावून शिवीगाळ केली. त्यानंतर त्यांच्या खिशातील 15,000 रुपये रोख रक्कम जबरदस्तीनं काढून घेतली. एवढ्यावरच न थांबता आरोपींनी त्यांच्यावर प्राणघातक हल्ला करण्याचा प्रयत्न केला. थोरात यांनी पोटावर येणारा वार हातावर अडवण्याचा प्रयत्न केला असता त्यांच्या हाताला खोल जखम झाली आहे. हे युवक मागील काही दिवसांपासून परिसरात फिरत होते आणि गांजा दारूच्या नशेत लोकांना त्रास देत होते. कोणी त्यांना विरोध करत नसल्यानं त्यांचा इतरांवर दबदबा वाढत चालला होता. आता परिसरात दहशतीचं वातावरण निर्माण झालंय. या भागामध्ये पूर्वीही या प्रकारच्या घटना घडल्या असून नागरिकांनी वारंवार तक्रारी करूनही कायमस्वरूपी उपाययोजना झालेल्या नाहीत. त्यामुळे नागरिकांनी या भागात स्वतंत्र पोलीस चौकी स्थापन करण्यात यावी अशी मागणी देखील केली आहे.
काय नाही, आम्ही घरामध्ये बसलो होतो जेवण करायला. एवढ्यात ते पोरं बाहेरून शिव्या देत होते. हे काय वरती बसला म्हणून घरामध्ये बाहेर ये म्हणे, शिव्या असे घाणघाण शिव्या देत होते. मग मी बाहेर गेलो, दरवाजा खोलून गेट खोललं. त्याच्यानंतर मग त्यांनी बरं असं बोलले, तर मग त्यांनी मला शिव्या दिले, तर मी पण त्यांना बोललो, का बरं शिव्या देताय काय म्हणून असं, तिथं तुम्ही तुमचं तुमचं तिकडे जाऊन शिव्या द्या. तर आम्ही ते म्हणते का तुला देतोय आम्ही, तुम्ही काय करणार आहे? आणि तसंच बोलणं चालू होतं. आम्ही तिघंजण म्हणजे ते पुढचे बोलत होते आणि मागून दोघं जणांनी डायरेक्ट डोक्यामध्ये वीट मारले माझ्यावाल्या आणि एकाने पुढच्यानी म्हणजे पोटात तो चाकू मारणार होता, पण मी मधीतच हात घातला म्हणून माझ्या पोटात न लागता हाताला लागला माझा चाकू. नंतर त्यांनी पुन्हा दगडफेक करून मला मारलं. बाकी फक्त मी एकटा आणि माझी मिसेस आम्ही दोघं जणच घरी होतो, बाकी कोणी नव्हतं घरी, घरी पण नाही.
अहो, काल ते भाजी घेऊन आले आणि ते पोरं 2-3 दिवसापासून त्यांच्या पाठलाग करत होते आणि काल ते घरात आले आणि त्यांनी शिव्या देऊन त्यांना बाहेर बोलवलं. बाहेर बोलवल्याच्या नंतर त्यांनी चाकू पोटाला लावला आणि पैसे काढून घेतले त्यांच्याकडून. ते पोटाला न लागता त्यांनी हातमध्ये घातलं तर त्यांच्या हाताला चाकू लागला आणि त्यांनी दगड फेकून मारले, डोक्याला पण लागले, पाठीला लागले आणि हाताला पण लागले त्यांच्या. त्यातच आम्ही त्यांना दवाखान्यात उचलून नेलं. मग तिथून त्या डॉक्टरांनी इथं आणलं.
जरास रोज आहे त्यांचा वाला, रोज येते ते.
आणि रोजचा त्यांचा त्रास आहे शिव्या गाळ्यांचा रोजचा.
रोज येते दारू पिऊन.
ते रोज सकाळपासून जे राहतात तर रात्री 12-1 वाजेपर्यंत त्या लोकांचा शिवेगाळ चालू राहते.
संध्याकाळी 12
हा, आणि खिशातले पैसे पण काढून घेतले त्यांनी 15,000 रुपये.
पैसे काढून पैसे काढून घेत.
तुम्हाला सातपूर पोलीस पोलीस चौकीकडून काय मागणी आहे
पोलीस चौकीच व्हायला पाहिजे.
ते आम्हाला न्याय भेटला पाहिजे, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे.
न्याय.
आणि रात्रीपासून नाही आले ते, आत्ता येऊन गेले ते.
येईल नाही. येऊन गेले आणि पोलीस चौकी व्हायला पाहिजे तिथं.
आम्ही रात्रीपासून दोन कंप्लेंट दिले, ऑनलाईन पण दिली आणि ऑफलाईन पण दिली.
तिथं जागेवर पोलीस चौकी झाली तर टेन्शन नाही राहणार आम्हाला बी सगळ्यांना.
काहीतरी सोय तिथं पण झाली पाहिजे. आज आमच्यावर झालं, उद्या कोणावर पण होऊ शकतं ना असं.
या घटनेनंतर सातपूर पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल करण्यात आली आहे. पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा केला असून वरिष्ठ पोलीस निरीक्षकांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सुरू आहे. वेद न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.